या देवी सर्व भूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी सगळी प्राणीमात्रांवर बुद्धिरूपेने वास करत असते तिला माझा नमस्कार असो. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे चौथी माळ, उद्या आहे पाचवी माळ. उद्या सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे. नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. त्यातल्या त्यात पाचवी माळ, सातवी माळ, अष्टमी, नवमी खूप महत्त्वाचा असतो. आजच्या व्हिडिओमध्ये पंचमीच्या दिवशी काय काय सेवा करायची आहे, प्रत्येक आईने मुलांसाठी महत्त्वाचा उपाय करायचा आहे तो कुठला, तोच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नवरात्रीची पाचव्या माळेला देवी स्कंदमाता हिची पूजा केली जाते. स्कंदमाता ही प्रेमळ मातृत्व दर्शवते. हिला आपल्याला केळीचा नैवेद्य अर्पण करायचा असतो. ललिता पंचमी अतिशय महत्त्वाची आहे. जे काही उत्सव करत असतात त्याच्यामध्ये गायत्री माता, ललिता माता, ललिता माता ही हृदयाची देवता मानली गेली आहे. हृदयासंबंधी काही अडचणी असतील, जवळपास केंद्र असेल तर प्रश्न उत्तरे होतात. ललिता सहस्त्रनामाचं पठण करायला सांगतात, कारण ललिता देवी ही हृदयाची देवी मानली गेली आहे. त्याच संदर्भाची माहिती आज तुम्हाला सांगणार आहे. कृपया करून व्हिडिओ सगळा बघा, कुठल्याच प्रश्नांचे म्हणजे कुठलेच प्रश्न उद्भवणार नाही. सुरुवातीला पंचमी म्हणजे पंचमीच्या दिवशी माता सरस्वती पण पूजा केली जाते, ललिता देवीची पण पूजा केली जाते. माता सरस्वती ही बुद्धीची देवता आहे. प्रत्येक आईला आपल्या मुलाप्रती खूप भाव असतो. हे काही कॉम्पिटिशनची जग चालू आहे, त्याच्यामध्ये माझ्या मुलाने अग्रगण्य स्थान मिळावं हे वाटणं हे स्वाभाविक आहे. त्याच्यासाठी आपण जे काही देवपूजा करत असतो, आध्यात्मिक येत असतो. प्रत्येक बाई आपण आपल्यासाठी कधीच विचार करत नाही. आपली फॅमिली, मुलगा, मुलगी, सासू, नवरा, सासरे, आई वडील यांच्यासाठी करत असतो. ललिता पंचमीच्या दिवशी सरस्वती मातेची सुद्धा पूजा करायची असते. या दिवशी सेवेला सुरुवात करायची असते. मुलं हट्टी आहेत, तापट आहेत, अभ्यास करत नाहीत किंवा मुलांच्या लक्षात राहत नाही, लिहायचा कंटाळा, पाठांतर करायचा कंटाळा. कारण आधी मानसिकता तयार करा. एखादी मुलगी, एखादा मुलगा हुशार आहे याचा अर्थ असा नाही मुलांच्या मुलीच्या लेवलने देवाने प्रत्येकाला कमी जास्त दिलेलं आहे. कोण क्रीडामध्ये चांगलं असतं, कोण डान्समध्ये चांगलं असतं, तर कोण गाण्यामध्ये चांगलं असतं. अभ्यास तर केलाच पाहिजे. जगात अभ्यासाशिवाय पर्याय नाही. खरं तर घरात जे काही संस्कार असतात, घरातले जे काही आचारविचार घडत असतात, म्हणून आधीच सांगावंसं वाटतं, दररोज मुलांना नाहीतर रविवारी तरी जवळपासच्या केंद्रात बाल उपासना कलावती आईंचं बालउपासना किंवा बैठक जे तुम्ही देवाचं मानता तिथे तुम्हाला पाठवून द्यायचं आहे. मंत्र, स्तोत्र, रामरक्षा, गणपती अथर्वशीर्ष पठण करतात. मुलांचे जे काही उच्चार आहेत ते व्यवस्थित होतात, बुद्धीमध्ये विकास होतो. सरस्वती देवी बघा, जिथे माता लक्ष्मी असेल तिथे सरस्वती नाही राहत, पण जिथे माता सरस्वती आली असते तिथे माता लक्ष्मी येते. थोडक्यात काय, जिथे लक्ष्मी असते तिथे सरस्वती नाही, जिथे सरस्वती आहे तिथे लक्ष्मी आहे. ज्या घरात मुलं मुली अभ्यासू असतात, हुशार असतात, तेथे माता लक्ष्मी येतेच. ते अभ्यास करत असतात व्यवस्थित, त्यांचं करिअर घडवतात. अर्थात त्यांच्या घरात माता लक्ष्मी येते. आपल्या मुलांना अभ्यासात प्रगती व्हावी, त्यांच्या पण बुद्धीत विकास व्हावा म्हणून या दिवशी म्हणून त्यांच्याकडून माता लक्ष्मीची पूजा करून घ्यायची आहे. ज्यांच्या घरात माता सरस्वतीचा फोटो असेल आवर्जून त्यांनी हा फोटो बाहेर काढावा, जिथे कुठे ठेवला असेल तर बाहेर काढावा. मुलांना त्यांची पूजा करायला लावायची आहे. एखादं पिवळं फूल माता सरस्वतीला अर्पण करायचं आहे. नैवेद्य केळाचा अर्पण करायचा आहे. आता सरस्वती समोर बसून एक मंत्र बोलायचा आहे. सरस्वती समोर बसून आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम सरस्वते भूतजन्ये स्वाहा. हा मंत्र मुलांकडून जेवढा जास्त होईल तेवढा करून घ्या. हा एक माळ केली तरी चालेल. मुलांकडून सरस्वती स्तोत्र, सरस्वती मंत्र किंवा श्लोक जे तुम्हाला त्यांच्याकडून जेवढं होईल तेवढं तुम्हाला पठण करून घ्यायचं आहे. अगदी दिवसभरात कधी पण तुम्ही मुलांच्या जिभेवर एम लिहायचा आहे, एकदाच लिहायचा आहे. आईने केला तरी चालेल. जर मासिक धर्म आला असेल तर तुम्ही घरातल्या कोणाला कोणी पण असेल तर वडील असतील, आजी बाबा असतील तरी करू शकतात. ताई, आमची मुलं बाहेरगावी आहेत, दुसऱ्या गावी शिकायला आहेत, त्यांना उपाय करायचा असेल, जर कोणी मित्र असतील तर मित्रांकडून काढून घ्यायचं आहे, नाहीतर मैत्रीण असतील, मुलगी असेल तर तिच्या मैत्रीणकडून तिला सांगितलं तरी स्वतःचं स्वतः ॲम काढता येणार नाही. जर जिभेवर काढायचा म्हटला तर ते उलटा होईल, त्याच्यासाठी आपल्याला दुसऱ्यांकडून काढून घेतला तरी चालेल. आपली मुलं आपल्या जवळपास असतील तर त्यांच्यावर तुम्ही काढून घ्यायचं आहे. जी मुलं 4-5 महिन्याचे आहेत तर त्यांच्यावर ही सेवा करू नका. जी मुलं व्यवस्थित जीभ त्यांची बाहेर काढू शकतात त्यांच्यावरच करायचा असतो. घाई करू नका, ती छोटी आहेत मुलं. जर कॉलेजला असतील, डिग्रीला असतील तर त्यांच्यावर ही सेवा करू. त्यांची जी दिशा आहे त्या दिशेला अभ्यास करतात, ती दिशा उत्तर दिशेला असावी असं म्हटलं जातं. उद्या तुम्हाला ललिता सहस्त्रनाम पठण करायचं आहे. मुलांकडून एक वेळा दर्भाच्या काडीने, आपल्याला एक वेळाच दर्भाच्या काडीने त्यांच्या मुलांच्या जिभेवर ॲम काढायचा आहे. तर आता तुमच्याकडे दर्भाची काडी मिळाली नाही तर तुम्ही काय करायचं, तर दर्भाची काडी जर नाही मिळाली, जर तुम्ही सोन्याची काडी, सोन्याची किंवा चांदीची काडी जरी म्हणजे आता बघा सोन्याची काडी म्हणजे काय, तर कानातले घ्यायचं आहे किंवा अंगठी जरी असली तरी तुमच्याकडे जे काही सोनं असतील तर त्याच्यावरनी तुम्ही काढू शकता. तर ते जे दागिने असेल तर त्याच्यामध्ये ते मधामध्ये बुडवायचं आहे आणि आपल्या मुलांच्या जिभेवर ॲम काढायचा आहे. ॲम म्हणजे काय, माता सरस्वतीचे बीज मंत्र मानले गेले आहे. या दिवसाने सुरुवात करायची असते. वसंत पंचमी आणि ललिता पंचमी या 2 दिवसातच सेवा करत असतात. वर्षभर काही होत नाही असं नाही करायचं. प्रत्येक महिन्याच्या पंचमी येते, प्रत्येक पंचमीला पंचमी येत असते, तर आईने मुलांकडून माता सरस्वतीची पूजा करायची असते आणि जिभेवर ॲम काढायचा असतो. त्याने मुलं एकपाटी होतात. जो प्रामाणिकपणे अभ्यास करतो त्याचे माता सरस्वती कृपा असतेच. पण आपल्याला वाटत असतं मुलांनी अभ्यास करत नाहीत, फोनचा वापर करतो, टॅबचा खूप प्रमाणात वापर करतो, TV बघत असतो. तुम्ही मुलांना आध्यात्मिक आणा. मुलांना खूप सेवा करावी असं नाही आहे, पण मंदिरात घेऊन जावा. स्तोत्र, मंत्र, रामरक्षा स्तोत्र, आरती, मंत्र, स्तोत्र ते जेव्हा म्हणतील त्यांची वाणी चांगली होते. त्याचबरोबर वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला ललिता सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे असं म्हटलं जातं. वसंत पंचमीच्या दिवशी देवी ललिताचा जन्म झालेला आहे. ललिता देवी ही हृदयाची देवता आहे. हृदयाचा विकार खूप वाढलेला आहे, ब्लॉकेज असो, सूज असो, घाम येणं असो, BP, TB, दमा लागणे हे आजार असतील तर उद्याच ललिता सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. ललिता सहस्त्रनाम हे तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल. ते संस्कृतमध्ये आहे. जसं विष्णू सहस्त्रनाम आहे त्यासारखंच बरेच प्रश्न पडले त्याचं उत्तर देते. उद्यापासून सुरुवात करायची आहे. हे कंटिन्यू 21 दिवस सेवा करायची आहे. जर तुमच्या नवऱ्याला, मुलाला, एखाद्या व्यक्तीला हृदयाचा आजार असेल त्याच्यासाठी सेवा करायची आहे. मला काहीच नाही आहे तर ललिता देवीची प्रार्थना करायची असते की ते एकच दिवशी आपल्याला, एकच दिवस आपल्याला काहीच नसेल तर आपल्याला एकच दिवस करायचा आहे. ललिता सहस्त्रनामाचं पठण करू शकता. 182 ओवी आहेत. उद्यापासून पठण करू शकता. तर मला वाचायला येत नाही. जर तुमच्या मिस्टरांना हृदयाचा त्रास आहे, तुम्हाला वाचता येत नाही, घरात कोणाला तरी सुनेला, मुलाला सांगू शकता. माझा नवरा खूप ड्रिंक करतो तर काही सेवा सांगा. आपण जेव्हा रुद्राभिषेक सेवा देतो तर त्याच व्यसन कमी होतं. ऑलरेडी हृदयाचा त्रास आहे, हृदयाबद्दल काही आजार असतील तर तुम्हाला जवळपासच्या केंद्रात.
जा, प्रश्न उत्तरे घेतात, मार्गदर्शन मिळेल. नाहीतर दिंडोरीला आला तिथे पण मिळतील. सगळ्यात महत्त्वाचं, महाराज प्रत्येकांचे प्रश्न मार्गी लावतात. एखाद्याचे कर्मच वाईट आहेत तर आम्ही खूप सेवा केली महाराजांना, खूप महाराज तुमचं तसं नंतर काय झालं तुमचं तुम्हालाच माहिती. तुमचे कर्मच वाईट आहेत. तुम्ही कितीही सेवा केली महाराज तुमच्याकडून करून घेणार नाही आहे. करता आणि करविता महाराज आहेत. प्रत्येक सेवेचे फळ मिळतच असते. त्याच पद्धतीने ललिता सहस्त्रनाम आहे जे तुम्हाला एक वेळाच पठण करायचं आहे. ज्यांना हृदयाचा आजार नाही, TV नाही, वर्षभरासाठी प्रार्थना करावी. एखादी तरी घरात कोणी पण असेल तर त्यांनी पुरुष असो, प्रेग्नेंट असो, विधवा असो, सवासणी असो, असं काही नाही, आपल्यासाठी कुटुंबासाठी प्रार्थना करू शकता. ज्यांना हृदयाचा आजार आहे जवळपासच्या केंद्रात प्रश्न उत्तरे घेत आहेत, घेऊ शकतात, तर व्यवस्थित सेवा देतील. धूमवती तीर्थ आहे, तो मंत्र माहिती आहे. ललिता सहस्त्रनामाचं पठण येणाऱ्या पंचमीला तर ललिता सहस्त्रनाम पाठ करायचं आहे. खूप प्रभावी सेवा आहे. हृदयाची देवी मानली गेली आहे. तिला प्रार्थना करायची आहे. हृदयाचा आजार नसावा आणि ज्याला असेल तर त्यांच्यासाठी ती सेवा आहे. आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.